नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्या खोडवा ऊस पिकावर आपली पहिली फवारणी चालू आहे. तर खोडवा ऊस पिकाला आता आपल्या 30 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर ही जी फवारणी जी घेतोय ती आपल्या ऊसाला चांगली काळोखी यावी म्हणून आणि ऊसाचा चांगला फुटवा व्हावा, मुळांचा चांगला विकास व्हावा म्हणून आपण घेतोय. तर फवारणीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा घेतोय NPK 13-40-13. तर यामध्ये कोणते घटक आहेत ते जाणून घेऊया. तर यामध्ये 3 घटक आहेत. त्यामध्ये 13% नायट्रोजन आहे, 40% फॉस्फरस आहे आणि 13% पोटॅश आहे. तर आता याचा काय फायदा होणार आहे? जे 13% जे नायट्रोजन आहे त्यामुळे आपल्या ऊसाची उंची वाढणार आहे, आपल्या ऊसाला चांगली काळोखी येणार आहे. त्याचबरोबर जे 40% जे फॉस्फरस आहे त्यामुळे आपल्या ऊसाचे नवीन मुळांचा चांगला विकास होणार आहे, आपल्या ऊसाचा चांगला फुटवा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या पिकाच्या वाढीत चालना मिळणार आहे. तर यामध्ये 13% पोटॅश आहे. तर पोटॅश हे फक्त जाडीसाठी नसून ते आपल्या पिकांची ऊसाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहे. त्याचबरोबर आता दिवस उन्हाळ्याचे आहेत, त्यामुळे आपल्या पाण्याचे बाष्पीभवन होतं, तर ते कमी करण्यासाठी आपल्याला पोटॅशचा फायदा होणार आहे. म्हणून या फवारणीमध्ये आपण पोटॅशचा वापर केलेला आहे. तर नंतर आपण फवारणीमध्ये घेतोय मायक्रोन्यूट्रंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. तर यामध्ये आपल्याला झिंक, फेरस, मॅग्नेशियम, बोरॉन यासारखे अन्नद्रव्य मिळणार आहेत. तर याचा आपल्याला काय फायदा होणार आहे? तर खोडवा ऊस पीक सुरुवातीच्या काळात आपल्याला पिवळसर दिसतात, तर त्यामध्ये काही अन्नद्रव्याची कमतरता असते. त्यामध्ये झिंकची कमतरता असेल किंवा फेरसची कमतरता असेल तर ती कमतरता भरून निघण्यासाठी आपण इथे मायक्रोन्यूट्रनचा स्प्रे घेणार आहे. तर यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे? तर जे आपला पिवळसरपणा आहे पिकाचा, ऊसाचा, तो दूर होणार आहे. त्यामुळे आपल्या पिकांना चांगली काळोख येणार आहे. त्याचबरोबर आपल्या पिकांची चांगली वाढ होणार आहे, पिकांना संतुलित पोषण मिळणार आहेत आणि पिकांमध्ये रोग आणि किड्यांना प्रतिकारक शक्ती वाढणार आहे. तर असे आपल्याला भरपूर फायदे आपल्याला मायक्रोन्यूट्रनचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण फवारणीमध्ये शेवटी घेतोय एक PGR. तर त्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करतोय. तर लिक्विडचं जिब्रेलिक ॲसिड मी वापरतोय. तर याचा आपल्याला काय फायदा होणार आहे? तर आपला ऊसाचा खोडवा आता 30 दिवसाचा आहे. तर काही कोंब जमिनीतून अजून निघत आहेत ऊसाचे, तर काही ऊसाचे कोंब जमिनीतून निघलेले आहेत. तर त्याची चांगली वाढ व्हावी, आपल्या ऊसाचं जर्मिनेशन चांगलं व्हावं यासाठी आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करतोय. आणि जे ऊसाचे कोंबर जे आता मोठं झालेलं आहे त्याच्या पानांचा आकार मोठा होण्यासाठी आपण जीएचा वापर करतोय. तर असे आपल्याला जीएचा वापर केल्यावर फायदे मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला मी या फवारणीचा रिझल्ट दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.